कुठे गेली? अरे कुठे रे श्रेयस, कुठे आहे ते? श्रेयसची गाय तिकडे गेले. पाणी बघा बघा बघा, ह्याचे गुरे बघा मंडळी, कसं धावत श्रेयस. तिकडे गेले, एक पुढे गेले. जर तुम्ही पण आपला हा कोकणातील व्हिडिओ बघत असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे कोकणातील व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील. चल मंडळी, पाणी बघा या वाळेला. काल थोडं कमी पाणी होतं, आज जास्त झालंय. चल मंडळी, कोकण रेल हे बघा. तर सकाळचे आता 7:30 वाजलेत. स्वागत आहे तुमचं Nikhil Mandavkar YouTube चॅनलमध्ये. तर आज आम्ही निघालो आहे गुरे घेऊन आमच्या रानामध्ये. काल पण आम्ही गेलो होतो आणि आज पण निघालो आहे. पण काल एवढा पाऊस नाही पडला होता, पण काल रात्री खूप पाऊस पडला आहे. आणि मग आज आम्ही निघालो आहे. नदी खूप भरले बोलतात, तर बघूया रानातून कसं दिसतंय, कसा व्ह्यू दिसेल आज. आज खूप मस्त व्ह्यू दिसेल, कारण की पाऊस खूप पडला मंडळी. तर आता निघालोय, आता मी आलोय आमच्या वाड्यामध्ये. गुरु आहे तिकडे दिसतायत,
हॅलो.
गुरु आहेत. आता आपण निघूया रानामध्ये, वरती निघूया.
हा
आणखी आहे गुरं सोडतोय आता.
हो, कोण आहे?
ही भोरी म्हैस.
ते म्हशी भेटतील ना आपल्याला आता लगेच.
तर निघूया आता आपण वरती. रात्रभर पाऊस चालू होता, बघूया आता कसं वाटतं वरतून. एकदम नदी पूर्ण भरले बोलतात, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही कसं जातो वरती ते पण तुम्हाला दाखवतो, कारण की आजचं जाणं खूप अवघड, कारण की पाऊस पडला होता. बघूया आपण कसा रस्ता आहे. पाणी पण खूप झालं असेल जाताना, मध्ये एक असं व्हायला लागते, त्यातून जायचं आहे. बघूया आपण कसं जातोय आता. भोरी म्हैस निघाली पुढे. चल पुढं, चल चल,
निखिल तुला काटे दे, निखिलला काटे दे.
हा चल हो पुढं, चल हो पुढं, चल चल पुढं, चल. म्हणजे रानात जातो तर सोबत काठी लागतेच, कारण की गुरं इकडे इकडे धावतात, मध्ये समजा काय आलं कोण. तर आणखीन एक काठी घेतली आहे आणि मी एक काठी घेतली मंडळी. चला रस्ता बघा कसा झालाय, पाऊस पडून एकदम चिखल.
हो
पाणी बघा या शेतात किती तुंबलंय.
हो.
मारेल. नको नको, थांब, याला याला जाऊ दे.
पत्या
चल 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 चल, काय नाही, चल.
घाबरवतोय बाय, गुरांना घाबरवतोय हा मुद्दाम.
जावा जावा जाऊ त्याला घाबर
ए जाऊ दे.
घाबर.
पण मंडळी पाऊस बघा, मी छत्रीत आहे, आणखीन एक छत्री घेतली. निघालो आता आपण वरती. तर काल रात्री आम्ही बाहेर पडलोच नाही मंडळी, कारण की काल संध्याकाळपासून पाऊस पडत होता, मग बाहेर पडता आलं नाही. मग बसलो होतो घरीच आणि मच्छर पण खूप होती तशी. मग आम्ही धूरबूर केला, जरा मज्जा केली काल रात्री. मंडळी पाण्याचा आवाज बघा.
हा घेतली, चल
ए चल येतोस ना, श्रेयस तिकडे आहे, वाट बघतोय.
चल घे चल.
चल ये. हा आणि मंडळी कोकणामध्ये हीच मजा आहे. सकाळ सकाळी मस्त निघायचं गुरं घेऊन रानामध्ये, 7ला निघायचं, 11 वाजता घरी यायचं, मस्त आंघोळ वगैरे करायची, भाकरी खायचं, म्हणजे तर थोडं परत फिरायचं, इकडे तिकडे जायचं, नदीवर बघायचं पाणी किती भरलं आहे काय ते, अजून गावाचा फेरफटका मारायचा.
ओ
मग त्यानंतर परत भाकरी खायची 2 वाजता आणि परत निघायचं रानामध्ये 3 वाजता, 6-7 वाजता घरी यायचं. मंडळी कोकणामध्ये असं असतं, गुरं घेऊन जायचं रानामध्ये. तर आम्ही संध्याकाळचं आम्ही जात नाही, संध्याकाळचे बाबा जातात, आम्ही सकाळी जातो. सकाळ सकाळ वातावरण खूप मस्त छान असतं. तुम्ही रस्ता बघा कसा गेला मंडळी. इकडे एक विहीर होती, इकडे ते विहीर पूर्ण खालती पडली, मग त्याच्यामुळे ते पूर्ण भरून टाकले विहीर. जे आपले जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती असेल नक्कीच. मी जेव्हा इथून यायचो तेव्हा हे नेहमी विहीर दाखवायचो, पण तुम्ही आता बघू शकता इथे विहीर पूर्ण भरून टाकले. आता आपण निघालो पुढे, रस्ता बघा.
तर मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटेल हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. वरडतोय हां, नक्की कमेंट करून सांगा असं तो पण बोलतोय. <laughs> रस्ता बघा कसा आहे, फुल मस्त एकदम भयंकर. चल चल पुढं चल. मागून दोन गाय आलेत. श्रेयस घेऊन येतोय मागून आणि आपले गुरं मागून श्रेयस येतोय. इकडे बघा शेती चालेल, शेतीचं काम. तो श्रेयस कुठं आहे? तर मंडळी कोकण रेल इकडे उभा राहिलोय मी, कारण की गुरं इकडे वरती येत आहेत, त्यानिमित्त मी इथे उभा राहिलोय. आवाज बघा इकडे. ते आले काय खालती? तर गुरं आपले तिकडून त्याच्या खालतून ह्याच्या खालतून तिकडे वरती जायचं आपण. हो मंडळी आता अजून रेल आली नाही, बरं झालं. कुठे गेली? अरे कुठे तर श्रेयस कुठे आहे? ते श्रेयसची गाय तिकडे गेले. पाणी बघा, काल पाणी कमी होतं, आज थोडं जास्त आहे. हा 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 थंडी लागते, मस्त मजा येते. मासे पण बारीक बारीक आहेत. कुठे आहे अण्णा? काय कुठे गेले? खाली गेले? ए तिकडे जाऊ, चल तिकडे. बघा बघा ह्याचे गुरे बघा मंडळी, असं धावत रे. तिकडे गेले, एक पुढे गेले. हा एक तिकडे, एक दुसरे गेले. हा ते त्यांचे आहेत, अण्णांचे आहेत. अण्णा इकडे आलेत, ह्या साईडला आलेत अण्णा. आपलं जे मंदिर आहे ग्रामदेवताचं त्या साईड वरती पण जागा इकडे गुरं चरायला. आणि इकडे कोकण रेल. साक्षा पण आला इकडे गुरं घेऊन त्याची. साक्षा श्रेयस आता ह्याच्या खालून जायचं आपल्याला. इकडून वरतून कुठे आहे?
बघा गुरे आले. आता आम्ही एका एका ठिकाणी उभं राहिलो. गुरं इकडे वरती नको झाला म्हणून इकडे उभं राहिलाय आणि ह्या साईडला वरती आता मी तिकडे होतो म्हणून इकडे वरती गुरं गेले, तर इकडे मी उभं राहिलोय. तो बघा, तो वरडतोय बघा, तो बारका आहे ना, तो ह्यांच्यातला आहे, तो यांना वरडतोय.
चले पुढं हो.
बघा
चल येते पुढं हो.
तो बघा. <laughs> अरे हो हो येत आहे, चल आले हो पुढं, हो पुढं चल पुढं.
फोन करू आपण घरात कॉल करतो कोणतरी येईल.
मंडळी बघा, असं आमचं कोकणातलं जीवन.
साऱ्याचा येणार नाही तो. पुरतं या म्हणा वरती.
सकाळी उठायचं, गुरं घेऊन जायचं, परत घरी यायचं, अंग फ्रेश वगैरे व्हायचं, भाकरी खायची, परत थोडं बसायचं, 2 तास आराम करायचा, त्यानंतर परत गुरं घेऊन जायचं रानामध्ये 3 वाजले की, परत मग 7 वाजेपर्यंत घरी यायचं.
या, मी पण
आज इकडे पाणी आहे. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघाल तर ह्या साईडने पाणी आले नव्हतं, पाणी वरती कोकण रेल आणि आपण खालतून जातो त्या कोकण रेलच्या. आणि बघा
अरे ह्याला चालव नाही,
काय घाबरला की काय हा, इकडे वर हो, चल वरती. तो वरचा चाल वर चालला एकदम.
त्याला नाही काढायचं चालाय म्हणजे.
चल चल या.
तिच्या बहिणीला झोप असता टाकत आहे.
<laughs> बारक्या बघा, बारक्या बघा, तो बघा मागाशी हा ओरडत होता हा.
खायला कमी झालं का? खाली रे,
तो आंबोर खातो.
मन चालू आहे ना.
त्याला पाण्यातलं पुढं पाय टाकवलं.
अरे बाबू खावा बारीक आहे अजून ते.
जर तुम्ही पण आपला हा कोकणातील व्हिडिओ बघत असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असे कोकणातील व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला भेटतील.
मला म्हशी आता कोणी घोटायला गेला सगळा
म्हशी कुठं मी बोललो गाई जाणतोय.
ते इकडलाच नाही वरती.
बघा काल पण आम्ही चौघं होतो, आज पण आम्ही चौघेजण आहे.
अरे इथनं वरत
मग इथलं धर छत्री दे.
हे तुझ्या गाई आहेत ना लय नुसतं धावत सुटतात हा श्रेयश, कुठे पण जातात, असते असते जा.
हे इथे इथनं लवकर असते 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 लांब.
ही कालची बाटली ना आपली.
हा बघा कुठे चढतोय.
हो ती
हो कालची बाटली आहे इथेच राहिली मंडळी, बॉटल दिसत नाही आमची, कालची बॉटल अजून इथेच राहिले.
तुमच्या गाई मुलं तुमच्या गाई मुलं
आम्ही ठेवली इथे आणि इथे आम्ही गुरं धुवायला गेलो, मग त्यानंतर निघालो घाई घाईमध्ये, ती बॉटल आमची इथेच राहिली. तो बघा कुठे चढतो इथून श्रेयस, इकडे वरती गेले, त्याचे गुरं वरती गेले, त्याचे गुरं नुसते धावत सुटतात कुठे पण. <laughs> आपला सक्षाबाई
हाय
इकडे, इथे एक छोटा खड्डा आहे, तिकडे आपले गुरं पाणी पितात, आंघोळ करतात. कुठे गेल्या?
गेल्या सुसाट गाड्या
गेल्या वरती.
गाड्या सुटल्या.
चल मंडळी पाणी बघा या वळेला, काल थोडं कमी पाणी होतं, आज जास्त झालंय. चल हो पुढं चल चल.
चले बाहेर.
ए इकडे इकडे चल, हो पुढं. आवाज थोडं क्लीन आहे तिकडे या साईडला, बघा ना आलेत. पाऊस थोडा यायला पाहिजे मंडळी, पावसात भिजल्यावरती जरा खूप बरं वाटतं. थंडी थंडी लागतं मस्त, मग गरम पाणी मस्त फ्रेश व्हायचं घरी जाऊन, मस्त गरम गरम भाकरी खायची. चल हो पुढं, चल. रस्ता बघा कसा आहे, अर्धे गुरं इकडे गेलेत, अर्धे गुरं तिकडे गेलेत. तुम्ही यांच्या मागून जातो. चल. हे बघा इथून रस्ता होता एवढा, त्यांनी लॉंग कट घेतला एवढा. कुठे पण धावतात बघा. काल इकडे वरती आले होते येताना, जेव्हा आपण काल घरी आलो तेव्हा इकडे गुरं चरत होते ह्या शेतामध्ये. केवढा मोठा झाड पडलाय. चल हो पुढं
पप्पा कुठे आहे? तुझे पप्पा मम्मी बोलली, मम्मी
चल. तो रस्ता बघा कसा आलाय, पूर्ण पाणी पाणी रस्त्यावरती चिखल.
फोन येऊ काय
हे काय करतोय, थांबवतोस?
बघू आता.
अरे
गेला त्यांच्या ते गाई सांगत त्या. हो, सक्षाच्या गाई लावतात ना, सक्षाच्या रस्त्यात सोंड्या आणि गाई लावतात त्यांच्या संगत गेला.
नाही, गुरं आम्ही थांबून ठेवले. आमच्या 2-3 म्हशी पुढे घालवल्यात आणि आम्ही तिथे 3 थांबवल्या.
अरे म्हैस गेली, म्हैस गेली. ताट्या मशीनीत म्हैस आहे ताट्या.
कुठे गेलात रे? आलो. तर मंडळी अंक्या खूप पुढे गेलाय, मी मागे राहिलोय. एकदम वरती गेलाय तो बघा, इकडे कुठे एकदम वरती गेलाय. कुठे आहेस रे? चल चल जाऊ दे, गेलाय पुढं. इकडे वरती गेलाय कुठं आतमध्ये एकदम. तर रस्ता मला काय इकडचा माहिती नाही. तो बघ आवाज आहे का मंडळी, मच्छर आहेत ना एवढ्या इथं रानामध्ये. एका ठिकाणी जर उभं राहिलो ना आपण तर खूप मच्छर चावत आहेत. मी थांबलो होतो, तो गुरा मागे मागे पुढे काय फिरवत होता कधीपासून. अर्ध्या म्हशी वरती एकदम रानात गेल्यात, वरती एकदम रानात गेल्यात आणि अर्ध्या म्हशी आम्ही खालीच ठेवल्यात, कारण की ते आता जे गुरं आहेत अर्धे ते डायरेक्ट दिवाळीनंतर खाली आणायचे, कारण की आता पाऊस पडेल मस्तपैकी, हिरवगार गवत होईल. त्याच्यामुळे त्यांना रोज रोज सारखं सारखं घरी आणा परत वरती रानात न्या असं नाही करायचं. डायरेक्ट आता लावलेत वरती, डायरेक्ट रानामध्येच लावून ठेवलेत. मग डायरेक्ट दिवाळीनंतर त्यांना खाली आणूया.
आणि आता 3 खालती ठेवलेत, ते 3 वरती आंब्याचा माल आहे तिकडे वरती आपला, जिकडे काल अंक्या उभा होता वरती एकदम डोंगरामध्ये, तिकडे आपले गुरं घेऊन जायचे आता आंब्याच्या मालावरती. तिकडून आपला बघूया कसं दिसतंय गाव. नदी खूप भरले बोलतात, बघूया आता वरून कसं दिसतंय नदी. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा मंडळी हा. आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. मच्छर बघा इकडून गुरं धावत आले, ते असे सुसाट गेले धावत, एकदम त्या डोंगरात धावत गेले, कसले धावत गेले. हा चल ये, काय तो गेला पुढं, पाऊस आल्यावर भिजल तो. बघा मंडळी गुरं त्या तिकडे त्या रानात त्या डोंगरात आहे तिकडचा, त्या डोंगरात एवढे धावत धावत गेले, विचार करा बघा. तिथून धावत धावत असे असे तिकडून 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 पोचले तिकडे आमच्या अगोदर. कारण की त्यांचे अर्धे गुरं पुढे गेले होते आणि आम्ही अर्धे गुरं मागे ठेवले होते. बघूया आता पुढे जाऊन कसं होतंय. पाऊस बघा, धोके बघा त्या डोंगरावरती खालती आले, थोडं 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 खालती आले धोकं. पावसाचं वातावरण बघा, केवढा मोठा ढग आहे. चला म्हणजे कोकण रेल हे बघा, समोर धुके बघा कसं आलंय त्या साईडला, त्या साईडला इथे पण आलंय. हे आपलं गाव इथे रावडळ, या साईडला धुके बघा. ते समोरचं गाव तोडील, हे वरचं तोडील, ते खालचं तोडील. इकडे चांदणी कोंडभेलोशी, ह्या साईडला अर्धे गाव आहेत, सापे, वामने, नडगाव, आंबवली, ह्या साईडला अर्धे. तर मंडळी सर्व वरती गेलेत, एकटाच खालती राहिलोय. जे गुरं मागं पुढे झाले होते ते काय करतात माहिती आहे, एकामेकाला आवाज देतात. आता आपण कसं चुकल्यावरती एकामेकाला आवाज येतो, तसं ते पण आवाज देतात. ते मागचे राहिले होते ते परत वरती गेले धावत धावत. मी पण जातोय वरती. हे बघा अर्धे गुरं इकडे आहेत आणि अर्धे गुरं बघा तिकडे वरती गेलेत, अर्धे तिकडे वरती घेऊन जातात, रानात लावायसाठी घेऊन जात आहेत. समोर पाणी बघा मंडळी शेतामध्ये कसं झालंय. नदी बघा इथून किती भरले. ही जी नदी आहे ना आपली नागेश्वरी नदी आहे. इथे एक पूल आहे, जे गेल्या व्हिडिओमध्ये बघाल सगळ्यात पूल येते बघा तिथे, ते एक पूल आहे. चल बघा कसं दिसतं, मस्त व्ह्यू दिसतोय.
आणि या साईडला आपली खालती कोंडी आहे. काल आम्ही तो डोंगर दिसतो मंडळी, त्याच्या त्या साईडला गेलो होतो. एवढे गुरं काल धावत गेले होते इकडे तिकडे, सर्व हरवले होते काल गुरं. तर त्या डोंगराच्या तिकडे वामण्या गाव आहे, वामणे गाव, त्या साईडला आम्ही गेलो. मग तिकडून ह्या डोंगराच्या खालतून खालतून असं इकडे कोंडीतून इकडे वरती आलो. मग सर्व गुरं होते या डोंगरावरती एकदम वरती, आणि आम्ही गेलो तिकडे शोधायसाठी. बघा असं असतं. बघा अंका इकडे उभा आहे, सर्व गुरं आता वरती गेलेत. म्हणजे जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा कंटिन्यू आम्ही 7-8 महिने वरती आलो होतो इकडे गुरं लावण्यासाठी. रोज गुरं वरती चरा घेऊन यायचो, खूप मजा असायची तेव्हा. तेव्हा माझ्याकडे गोप्रो नव्हता, कॅमेरा नव्हता, तेव्हा मी व्हिडिओ बनवत नव्हतो. आता आपल्याकडे गोप्रो आहे, व्हिडिओ काढतो तुमच्यासाठी मी. बघा दम लागला खूप, धावत धावत पण आलो आपण, मस्त वाटतंय. दमलो खूप ते बघा. ही म्हैस बघा कशी वरती बघते, ते अर्धे गुरं वरती गेलेत तेही त्यांना बघते, हिला पण वरती जायचं वाटतं. तर आपण इकडे वरती उभं राहूया, म्हणजे जिकडे वरती यायचा रस्ता आहे तिकडेच उभं राहूया, त्यांना वरती जाऊन नाही द्यायचं आहे. ते बघा.
आपल्याकडे वडा का लावू काय तर चारतात चांगले आता या. हा?